आपण यामध्ये रवा आणि तांदळाची पिठी वापरली होती आणि त्यामध्ये मसालेसुद्धा टाकले होते, त्यामुळे त्याचा कलर अगदी छान आलेला आहे आणि ती कुरकुरीतसुद्धा झालेली आहे. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत आणि एकदम चविष्ट असे पापलेट फ्राय बनवणार आहोत. हे पापलेट फ्राय बनवण्यासाठी त्यामध्ये आपण ओली हळद आणि हिरवं वाटणसुद्धा वापरणार आहोत. आणि प्रत्येकाची स्वयंपाक बनवण्याची थोडीफार वेगळी पद्धत असते. मी ज्या पद्धतीने पापलेट फ्राय बनवते ते मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेलं आहे आणि खरंच या पद्धतीने हे पापलेट चविष्ट होतातच, त्याचबरोबर अगदी कुरकुरीत असे बनून तयार होतात. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम हे पापलेट बनवण्यासाठी लागणारे सर्व मसाले आपल्याला इथे घ्यायचे आहेत. जेव्हा मी नॉनव्हेज बनवते त्यामध्ये शक्यतो अशी ओली हळद असते ती वापरते आणि त्यामुळे हा पदार्थ खरंच खूप छान लागतो. तर यावेळी मी ठरवलं की हे तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावं. इथे मी माझ्या चवीनुसार इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या हिरव्या मिरच्या मीडियम तिखट आहेत. त्याचबरोबर आपल्याला इथे हळद, अद्रक आणि कोथिंबीर आणि थोडासा पुदिनासुद्धा घ्यायचा आहे. हे सर्व आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आपल्याला इथे लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. जास्त प्रमाणात लसूण नेहमी सोलून ठेवत असते, पण यावेळी माझ्याकडे सोललेला लसूण संपलेला होता आणि अचानकच व्हिडिओ करायचा ठरवला तर मग लसूण नव्हता, त्यामुळे मी इथे थोडाफार लसूण इथे सोलून घेणार आहे. लसूण आणि अद्रकची पेस्ट रेडी असते, तीसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. पण या पद्धतीने जर आपण ताजं वाटण त्याच वेळी बनवलं आणि ते जर आपण या मच्छीला लावून घेतलं तर त्याची चव अजूनच छान लागते. तर इथे मी थोडं जास्तच प्रमाणात हे हिरवं वाटण बनवणार आहे, तर जेणेकरून जर राहिलं तर मी दुसऱ्या कोणत्या पदार्थासाठी सुद्धा वापरू शकते. अद्रक आणि कोथिंबीर, पुदिना हे सर्व मी ऑलरेडी धुवून आणि छान सुकवून घेतलेलं आहे, त्यामुळे मी आता हे धुत बसणार नाही. तर इथे आपण आपल्या आवडीनुसार लसूण पाकळ्या, काहींच्या घरी लसूण थोडा कमी खाल्ला जातो, त्यामुळे आपल्या आवडीनुसार लसूण अद्रक आपण कमी जास्त करू शकतो. इथे आपण हिरवं वाटण बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. अगदी पारंपरिक गावरान पद्धतीने इथे आपण ही मच्छी फ्राय करणार आहोत, त्यामुळे हे सर्व वाटण मी खलबत्त्यात वाटून घेणार आहे. याऐवजी तुम्ही जर मिक्सरमध्ये हे वाटण वाटून घेतलं तरीसुद्धा काही हरकत नाही, पण या पद्धतीने दगडी खलबत्त्यामध्ये किंवा पाटावरवंट्यामध्ये जर हे वाटून घेतलं तर त्याची चव मात्र खूप छान लागते. हे सर्व यामध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यामुळे हे पटकन वाटलं जातं. तर इथे आपण हे वाटून घेतोय. तर इथे पाहू शकता हे थोडंसं असं जाडसरच आपल्याला वाटून घ्यायचं आहे.
आज मी इथे अर्धा किलो मच्छी घेतली होती आणि त्या मच्छीवाल्या दादांकडूनच ते व्यवस्थित साफ करून घेतली होती. त्यानंतर घरीसुद्धा मी ती थोडीशी साफ करून घेतली. घरी आणल्यानंतर मी त्यामध्ये मीठ आणि थोडंसं लिंबू पिळून याला छान असं धुवून घेतलं होतं आणि नंतर मी हे फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. पण फ्रीजमध्ये काढल्यानंतरसुद्धा मी याला थोडंसं असं धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर चाळणीवरती थोडा वेळ निथळत ठेवलं होतं. त्यानंतर एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पावडर मसाले टाकायचे आहेत. सर्वप्रथम यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसालासुद्धा टाकायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मच्छीला कलर छान यावा यासाठी इथे मी 1 चमचा एवढी काश्मीरी रेड चिली पावडर टाकले आणि थोडंसं मीठसुद्धा टाकलेलं आहे. यामध्ये आपण हिरवं वाटण टाकणार आहोत आणि त्यामध्ये मिरची आणि मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे, त्यानुसारच आपल्याला यामध्ये तिखट आणि मीठ टाकायचं आहे. इथे मी अर्ध लिंबू घेतलं होतं, ते यावरती पिळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे हिरवं वाटण यामध्ये मी टाकणार आहे. याआधी जर तुम्ही या पद्धतीने हिरवं वाटण टाकून मच्छी कधी बनवली नसेल तर यानंतर तुम्ही नक्की ट्राय करा आणि खरंच तुम्हाला हे जाणवेल की याची चव खूप छान लागते. या पद्धतीने याला छान असं मॅरिनेट करून ठेवायचे आहे. या पापलेटच्या सर्व तुकड्यांना हे मॅरिनेशन छान होईल या पद्धतीने आपल्याला हे सर्व लावून घ्यायचं आहे. इथे मी हळद टाकायचं विसरले होती, त्यामुळे मी याच्यावरती हळदसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि या तुकड्यांना सर्व ठिकाणी हे सर्व छान असं कोट करून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही. आणि इथे मी ज्या प्रमाणात तिखट आणि मीठ वापरलेलं आहे कदाचित तुम्हाला यापेक्षा कमी जास्त लागू शकतो, त्यामुळे आपण आपल्या आवडीनुसार यामध्ये टाकायचं आहे. तर इथे मला अजून थोडी हळद यामध्ये कमी वाटली होती म्हणून मी अजून थोडीशी हळद यामध्ये ॲड केलेली आहे आणि याला अजून एकदा छान असं लावून घेतलेलं आहे. आपल्याला जर सकाळी मच्छी बनवायची असेल तर अगदी रात्रीसुद्धा आपण या पद्धतीने याला मॅरिनेट करून ठेवू शकतो किंवा रात्री बनवायची असेल तर सकाळीसुद्धा मॅरिनेट करून ठेवू शकतो. यामुळे या मच्छीची चव अजूनच खूप छान लागते. तर इथे मी याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देणार आहे. तर इथे आपली मच्छी छान मॅरिनेट झालेली आहे आणि त्याला कोट करण्यासाठी इथे आपण एक मिश्रण बनवतोय. यासाठी मी इथे तांदळाचं पीठ आणि थोडासा रवा घेतला होता, त्याचबरोबर हळद, लाल मिरची पावडर आणि थोडीशी काश्मीरी रेड चिली पावडर आणि मीठसुद्धा घेतलं होतं. हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने या तांदळाच्या पिठीमध्ये असे मसाले टाकले तर या मच्छीचं कोटिंगसुद्धा अगदी छान चविष्ट लागतं. तर इथे मी गॅसवरती एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅन आपल्याला छान गरम करून घ्यायचा आहे. शक्यतो इथे आपल्याला असा पॅनच वापरायचा आहे, कारण तव्यामध्ये सुद्धा आपण मच्छी फ्राय करू शकतो, पण त्यावेळी मात्र गॅसवरती मच्छी फ्राय करताना तेल उडतं आणि गॅस खूप खराब होतो. त्यामुळे या पद्धतीने मी या पॅनमध्येच मच्छी नेहमी फ्राय करत असते. किंवा जर वांग्याची कापं, बटाट्याची कापं बनवली तरीसुद्धा मी अशा पद्धतीच्या पॅनमध्येच ते फ्राय करते. शक्यतो आपला गॅस हा खराब होणार नाही आणि आपलं काम वाढणार नाही. तर इथे आपण जे कोटिंग बनवलं होतं त्या कोटिंगमध्ये ही मच्छी छान अशी कोट करून घेतलेली आहे आणि या पॅनमध्ये आपण ही टाकून घेतलेली आहे. आणि आपण जेव्हा मच्छीला या पद्धतीने वरून काही कोट करतो तेव्हा त्यामध्ये सुद्धा आपण मसाले आणि मीठ मिक्स करावं, यामुळे त्याची चवसुद्धा छान लागते, शिवाय त्याचा कलरसुद्धा खूप छान येतो. इथे आपल्याला मीडियम आचेवरतीच ही मच्छी फ्राय करून घ्यायची आहे.
अगदी जाडबुडाचा हा इंडस व्हॅलीचा मी ऑनलाईन हा जो फ्राय पॅन आहे तर तो परचेस केलेला आहे. 3-4 वर्ष झालं मी हा फ्राय पॅन वापरते, म्हणजे लॉकडाऊनपासून मी हा वापरते. 4-5 वर्ष झाले असतील तर अगदी छान हा टिकलेला आहे. यामध्ये मी घावण वगैरे बनवते किंवा मग ऑमलेट वगैरे असेल किंवा बेसनाची पोळी वगैरे आणि अशी मच्छी वगैरे फ्राय करायची असेल तर ती मी यातच बनवते. किंवा मग जी सुकी भाजी बऱ्याचशा आपण सुक्या भाज्या बनवतो तर त्या भाज्यासुद्धा मी यामध्ये बनवते, अगदी छान बनल्या जातात. आणि जेव्हा आपण मच्छी फ्राय करतो तेव्हा त्याचं तेल आहे ते म्हणजे गॅसवरती उडतं आणि आपलं एक्स्ट्राचं काम वाढतं. त्यामुळे अशा पद्धतीचा जर पॅन असेल तर त्यामध्ये तुम्ही मच्छी फ्राय करू शकता. आणि तुम्हाला जर हा पॅन परचेस करायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, त्याची लिंक माझ्याकडे असेल तर मी तुम्हाला ती नक्की देईन.
इथे आपली मच्छी दोन्ही साईडनी छान अशी फ्राय झालेली आहे आणि मी ती साईडला करून ठेवलेली आहे आणि मध्ये थोडीशी जागा करून थोडंसं तेल टाकून त्यामध्ये सुद्धा राहिलेले पीस यामध्ये मी टाकलेले आहेत. आणि या पद्धतीचा पॅन जर आपण वापरला तर तुम्ही पाहू शकता की या पद्धतीने आपण जेव्हा कडेला असे पीस लावून ठेवतो तेव्हा ती कडेची बाजूसुद्धा छान अशी भाजली जाते. तर इथे आपली ही मच्छीची बॅच आहे ती छान अशी फ्राय झालेली आहे. याच पद्धतीने मी राहिलेली सर्व मच्छी फ्राय करून घेतलेली आहे आणि इथे मी एका प्लेटमध्ये ती तुम्हाला काढून दाखवते की याच्या कलरवरूनच तुम्हाला अंदाज आला असेल की ही किती छान झालेली आहे. आणि आपण यामध्ये रवा आणि तांदळाची पिट्टी वापरली होती आणि त्यामध्ये मसालेसुद्धा टाकले होते, त्यामुळे त्याचा कलर अगदी छान आलेला आहे आणि ती कुरकुरीतसुद्धा झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा ही पापलेट फ्राय नक्की करून पहा आणि कशी झाली आहे ते कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला जरा जरी काही उपयुक्त वाटलं असेल तर ते सुद्धा कमेंट करून
नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.